राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक विष्णू माने यांची निवड देश चिन प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी महापालिकेचे माजी नगरसेवक विष्णू माने यांची निवड करण्यात आली पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते विष्णू माने यांना निवडीचे पत्र देण्यात आले मुंबई येथे ही निवड पार पडली यावेळी आमदार शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी अल्पसंख्याक अध्यक्ष इद्रिस नायकवडी जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे दिग्विजय सूर्यवंशी बिरेंद्र थोरात सागर शिंगारे आदी उपस्थित होते शहरातील अहिल्यादेवी होळकर स्मारकाचे उभारणीत देखील त्यांचा सहभाग आहे विष्णू माने म्हणाले राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रदेशवर काम करण्याची संधी मिळाली या संधीच्या माध्यमातून राज्यात पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार आहे पक्षाचे सर्व ध्येय धोरणे सर्वसामान्य पर्यंत पोहोचवण्यासाठी काम करू असे वक्तव्य माध्यमांशी बोलताना विष्णू माने यांनी केले काल या या नेते आमचे मार्गदर्शक उपमुख्यमंत्री अजितदादा यांची मी असेन आमचे मार्गदर्शक इद्रिशबाई नायकवडी त्याचबरोबर माझे महापौर विजय सरशी पक्षाचे अध्यक्ष आमचे पद्माकर जगदाळे विरेंद्र थोरात यांच्या समवेत आम्ही भेट घेतली दादांशी सांगली जिल्ह्यातल्या राजकीय विषयावरती चर्चा केली त्यानंतर या राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून माझी काल निवड केली आणि मोठी जबाबदारी काम करण्याची त्यांनी मला दिली त्याबद्दल पक्षाचं मी ऋणी राहीन व आभारी आहे पण इथून पुढच्या काळामध्ये या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजितदादा गटाच्या जास्तीत जास्त सीटा निवडून आणण्याच्यासाठी विधानसभेला मी असेल आमचे सर्व सहकार्यांना एकत्रित घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त विधानसभेला कशा सीटा निवडून आणता येईल या याच्यासाठी पक्षाच्या वतीनं आमचा सर्वांचा प्रयत्न राहील आणि जास्तीत जास्त समाजामध्ये पक्ष रुजवणे लोकांना ऐंशी टक्के समाजकारण्याच्या माध्यमातून सेवा देण्याचा प्रयत्न माझा आणि पक्षातल्या आमच्या सर्व प्रमुखांचा निश्चितपणे राहील आणि सर्वसामान्य माणसाला कसा न्याय देता येईल यापूर्वी सुद्धा मी पंधरा वर्ष राष्ट्रवादीचं काम करतोय महापालिकेचं प्रतिनिधित्व पंधरा वर्ष महापालिका क्षेत्राचं करतोय या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस घराघराघरापर्यंत पोहोचवण्याचा का प्रयत्न केलाय पण आता इथून पुढच्या काळामध्ये या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी आणि माझे सर्व सहकारी मिळून करणार आहे